आराम करायचा, आराम करने का दिन है.
आपल्या वड्या, अळू वड्या, झटपट अळू वड्या. सन्नी देओलचा माझ्याकडे की नाही आलू वड्या.
आज निंजा बघायचा, निंजा.
निंजा का मुंजा, बाकी काय नसतं. तो शेवटी मुलगा नंतरला काय करतो सांग बरं? तो नंतरला त्याच्या आईला फोन करतो की नाही की आई मी ट्रेनमध्ये बसलो, आता पोहोचते मी व्यवस्थित, करतो की नाही ते सांगते. त्यांचं हे संवाद ऐकून करतो ना, ह्या सगळ्या गोष्टी असतात. समजलं? गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर सकाळचं रुटीन आपलं चालू झालेलं आहे. इथे आमची चर्चा चालू होती की मुलांनी आणि आई वडिलांनी एकमेकांना किती फोन कॉल्स करायचे आणि किती वेळ बोलायचं, म्हणजे जेव्हा लांब लांब असतात त्यावरून इथे आमची गंभीर चर्चा की नाही चालू होती सकाळी सकाळीच. हा बघा पाऊस सुरू झालेला आहे आमच्या इथे. काल संध्याकाळपासून पाऊस पडतोय ना, हम्म, आणि रात्रभर पाऊस पडतोच आहे, असं म्हणजे जोरात नाही पडत आहे पण बारीक बारीक पाऊस आहे ना चालू आहे.
हम्म, पाऊस चांगला सुरू आहे.
म्हणजे जवळजवळ आठ दिवसानंतर हा पाऊस चालू झालेला आहे.
पावसाला सुरुवात झाली.
हम्म, सुरुवात झाली आता पाऊस. तर मगाच्या विषयाबद्दलच बोलते थोडंसं. अ, काय झालं की कुणालचा ना फोन नव्हता आलेला, म्हणजे मला वाटतं एक दिवस गॅप गेला आणि मग कुणालचा फोन आला, आला होता किंवा मी केला होता, असं काहीतरी झालं होतं. आणि मला त्याची की नाही खूप आठवण येत होती, त्याच्यामुळे मी कुणालच्या बाबांची सकाळी सकाळीच बोलत होती की मी कुणालला फोन करते म्हणून. आणि त्यावेळेस मग ते असे म्हणत होते मला की तो कामामध्ये बिझी असतो ना, त्याच्यामुळे जास्त अशी फोन वगैरे करत जाऊ नको असं ते मला सांगत होतं. त्याच्यावरनं मग असा विषय निघाला आणि मग बोलता बोलता अ, जे काही ज्या काही गोष्टी बघा असतात आपल्या मनातल्या, त्या मी सगळ्या त्यांच्याशी शेअर करत होती की अ, कुणालचा जर का फोन नाही आला तर मला एकदम म्हणजे कसंतरी होतं, असं मला अ, राहायला होत नाही, त्याची आठवण येते. त्याच्यामुळे थोडं जरी बोलली मी की एखाद मिनिट जरी मी त्याच्याशी बोलली तरी पण अ, मला कसं रिलॅक्स वाटतं की आहे सगळं व्यवस्थित आहे, त्याचं पण सगळं नीट चाललेलं आहे. ह्या गोष्टी मी त्यांना समजावून अ, सांगत होती. तर सकाळचं <laughs> काम बघा आपलं सुरुवात झालेली आहे. नेहमीप्रमाणे घरातलं क्लिनिंग करायला सुरुवात केलेली आहे. बाहेरचं सगळं झालं, लादी वगैरे पण पुसून झालेली आहे. आणि कपडे जे सुकत घातले होते आदल्या दिवशी ते अजिबात सुकले नव्हते. म्हणजे स्टँड की नाही माझा बाहेरच राहिला होता पडवीमध्ये. रात्री पाऊस पडत होता बारीक बारीक, तरी पण मी असं दुर्लक्ष केलं की राहू देत एक दिवस बाहेर, आपण अ, सकाळी घेऊया. आणि त्याच्यामुळे सकाळी सकाळी स्टँड तो घरात घेतले कपड्यांसकट. काय मग आज पाऊस पडतोय
हम्म. मी आता आहे ना तिथे त्या गुलाबाकडे जाणार आहे, त्या गुलाबांकडे माझ्या, आणि मस्त गुलाबाकडून एक क्लोजअप काढणार हा.
आज का? कुठल्या
माझी गुलाब अशी आली पाहिजे हा सगळं आलं.
कुठलं ह्या ह्या नाही मग पाऊस पडतोय, पण आता काय आपलं काम राहिलं ना सगळं.
आज काही काम नाही करायचं, आता आराम करायचा, आराम करने का दिन है.
तर आम्ही ना आता जातोय बागेमध्ये. पाऊस आपला चालू आहे बारीक बारीक. अळूची पानं तयार झालेली आहेत आपली. म्हटलं पटकन ना काहीतरी बनवायला हवं. वड्याच बनवणार, दुसरं काय बनवू शकत नाही. झटपट वड्या बनवते पटापट. चला द्या काढून पटकन पानं. जोरात पाऊस आला तर ते पण राहून जाईल मग.
काढूया काढूया.
इकडनं जा ना.
दुप्पट.
हां हां
श्रावण मासी पण दुप्पटच खात. आता श्रावण मासी उपवास करतात. फराळ खायचा आहे मला, चिवडाच पाहिजे.
हां, ते वेगवेगळे पदार्थ बनवून खायचं असतं असं.
मग मला वडीच, आता कशी तू बोलते वडीच खायची आहे मला,
हां, वड्या खायची इच्छा ना माझी आहे. मला दोन दिवस झाले खाऊशा वाटतायत, पण ते कुणालच्या म्हणतं की नको बनवू नको बनवू नंतर बनव असं, त्याच्यामुळे राहिला त्या.
आलूवड्या खायच्या,
पण आज म्हटलं बनवतेच वड्या.
आलूवड्या खायच्या, हे खायचं ते खायचं, माणसांचे काही शकतात.
आता पाऊस पडतोय ना, मला ना भिजायची इच्छा नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे असे लांबच बसले. पण नको, जाते आता जवळ जाते. फोन पण भिजतो ना.
हे घ्या, हे घ्या, सगळे घ्या. चला.
मोठी मोठी काढ, मोठी मोठी, ऐकलं का?
मोठी मोठी होऊन देशील तर मोठी मोठी काढीन ना.
बस जास्त मोठी नाही करायची, मग ते जून होतात मग, ऐकलं का?
घ्या,
आणि केळीचे काय आपलं तरकी पिकले का?
पिकेल ते आता.
होईल तयार ना. मी तुम्हाला दोन तीन वेळा दाखवलं, आज पण पुन्हा दाखवते. सारखी अशी इच्छा होते हो दाखवायची असं मला वाटते.
केळीची तयारी म्हणजे काय झाली आहे, केळीची तयारी होत चालली आहे. हा, केळीला
पिकलंय का? नाही ना.
पिकणार ते आता, तयार झालेत ती.
यावेळेला आम्ही ठरवले की अशी जास्त अशी पिके ना केळी, म्हणजे असं घड पूर्ण पिकणार ना तेव्हाच तोडायचा, नंतर आम्ही आधीच काढून ठेवतो ना.
ते आता काढून नाही ठेवायचा त्याला, आपण ना झाडावर पिकेल तसंच काढणार त्याला.
हां, जसं झाडावर पिकेल ना तसं काढायचं.
आता गोणी बांधून ठेवूया आपण.
हम्म हम्म
पाऊस येतो, वारा पण येतो ना जबरदस्त.
हम्म. जाऊ दे आता, पण पाऊस आहे ना, एन्जॉय करूया. रोज काम करून करून पण आम्हाला कंटाळा येतो.
हा बघ, हा एन्जॉय बघ, हे बघ,
म्हणजे बागेतलं आपण करतो ना असं बरं वाटतं, पण असं कधी कधी ना सतत काम करत गेलो ना का कंटाळा येतो.
हा माझा बघ. ए
ते बघा, ते फुलं फुललेले आहेत ना गुलाबाची, किती आहेत?
त्याच्यात माझ्याकडे आहेत का कोणाचं?
एक दोन तीन चार पाच एकदम फुलं फुलले आहेत गुलाबाची. त्यांना दाखवली मी, काल दाखवली होती व्हिडिओमध्ये.
असा आहे नसा आहे, माझा फोटो मार, तू फोटो मार,
भिजतो कशाला उगाचच. हा मारते मारते, चला जरा दोन चार फोटो काढते त्यांचे.
माझा आहे ना मग काय.
तर अजून एक गोष्ट, वाघ्या शेरू आपले सहा वाजता गेलेले आहेत, अजून आलेले नाही आहेत. म्हणजे पाऊस पडतोय तरी पण ते घरी आलेले नाहीत. काय माहिती कुठे फिरायला गेलेत, अजून त्यांचा पत्ता नाही आहे. आता जवळजवळ पावणे आठ आठ झाले असतील, म्हणजे दोन तास झालेत त्यांना जाऊन. त्या आले का तुम्हाला मी दाखवते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तुमच्याशी बोलून झाली आणि एक अर्ध्या तासानंतर इथे शेरू अगोदर आला. मी किचनमध्ये काहीतरी काम करत होते आणि तितक्यात मला कुणालच्या बाबांनी हाक मारली की हा बघ आलाय म्हणून, आणि थोडंसं चिखलाने माखलेला होता, त्याच्यामुळे इथे पुसायला त्याला सुरुवात केलेली आहे. पूर्ण भिजून आला होता तो आणि त्याला मी सारखी विचारत होते की वाघ्या कुठं आहे, वाघ्या कुठं आहे. तो खूपच असा लाडात आला होता आणि सारखा असं म्हणजे भिजलेला असेल ना की त्याला असं आवडत नाही, म्हणजे कधी अशी पुसते ना मी असं त्याला होतं. अजिबात ओलं असेल तर त्याला चालत नाही. वाघ्या पण सेम तसंच करतो, पण हा शेरू जास्त करतो. त्याला पुसून वगैरे ठेवलं, त्याला अंथरूण वगैरे दिलं बसायला आणि थोड्या वेळाने एक पाच मिनिटांनी वाघ्यासुद्धा आला. चल घरात, तुला पाऊस लागत नाही, घरात चल, चला घरात.
बाबाकडे नको जाऊ, चल इकडे, चल इकडे, चला घरात, चल इकडे, चल इकडे, चल चल घरात चल, चल ये या ये माझा बच्चा ये ग, काय नाही करत माझ्या बाबूला, ये या. तर वाघ्याला आता गोड गोड बोलून आहे ना इथे मागच्या पडवीमध्ये आणलेली आहे, कारण तो खूप असं चिखलाने ना माखलेला आहे, म्हणून कुणालच्या बाबांना त्याला जरा धुवून काढतायत. हे बघा चैन बांधले, मला गोल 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 फिरवतोय, त्याला लागले भूक म्हणून तो मला लाडी गोडी करतोय. म्हणजे असं भूक लागली ना का बरोबर दोघं पण लाडी करतात, लाडी गोडी करतात असं. हा हा वाघ्या आपला आहे ना तो जास्त असं लाडी गोडी करतो. चला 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 बाहेर चला, हे घे, हे घे, पकड चैन पकड पटकन, त्याला जरा धुवून गेला, लय चिखल आहे, मग ते वास मारतो ना अंगाला, मग त्याच्यामुळे जरा धुतलेलं ना की बरं पडतं. मग आज बागेतलं काम नव्हतं करायचं, म्हणजे एक प्रकारे सुट्टीच म्हणेन मी. जेव्हा पण असा पाऊस जास्त पडतो त्यावेळेस बागेतलं काम आम्ही करत नाही, कारण उगाच भिजायचं आणि मग आजारी पडायचं ह्या सर्व गोष्टी होतात. त्याच्यामुळे स्वतःची तब्येत सांभाळत आणि सांभाळूनच आम्हाला ही कामं करावी लागतात. तर इथे आता मी नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. कुणालच्या बाबांना कांदा पोहे काय खायचे होते, त्याच्यामुळे झटपट इथे कांदा पोहे मी तयार केलेले आहेत. आणि कांदा पोहे तयार करून झाले, त्याच्यानंतर त्यांना नाश्ता दिला आणि मग वाघ्या शेरू यांना सुद्धा खायला दिलेलं आहे मी ते. तर झटपट अलूवडी म्हटलं तयार करून ठेवायची. आता अलूवडी का अळूवडी, बघा मला की नाही शब्दोच्चार स्पष्ट जमत नाही कधी कधी. मागच्या पण एका व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलं होतं की कधी कधी मला चुकायला होतं बोलताना, मी काय फारशी अशी शिकलेली नाही आहे, पण जे काही येतं मला त्या गोष्टी बघा तुमच्याशी शेअर करत असते मी. तर चला मग आता आज काय झटपट अलूवडी तयार करूया. भाजी वगैरे सगळे चिरून घेतलेले आहे, म्हणजेच अळूची भाजी ती चिरून घेतलेली आहे. तीन प्रकारची पीठं घेतलेली इथे, चण्याचं पीठ जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ. त्यात चवीप्रमाणे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, साखर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, आलं लसूण मिरची याची पेस्ट टाकलेली आहे आणि भरपूर असे तीळ टाकलेत. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे पिठाचं प्रमाण तुम्हाला सांगते, चण्याचं पीठ आहे ना ते जास्त घ्यायचं, म्हणजे समजा ना तुम्ही एक वाटी चण्याचं पीठ घेतलात तर कुळथाचं पीठ आहे ना ते पाव वाटी घ्यायचं आणि तांदळाचं पीठ आहे ते अर्धी वाटी घ्यायचं. म्हणजे तांदळाच्या पिठामुळे अशा कुरकुरीत अशा मस्त अशा वड्या आपल्या की नाही तयार होतात आणि कुळथाच्या पिठामुळे छान अशी चव येते. मला वाटतं बऱ्याच वेळेला ह्या वड्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, पण जेव्हा पण असं वेगळं असं काहीतरी करते ना, म्हणजे काय काय नवीन ॲड करते एखादी रेसिपी तयार करताना, म्हणजे जरी ती पुन्हा पुन्हा जरी मी केली तरी पण वेगळा असतं त्यात काहीतरी एखादा पदार्थ, त्याच्यामुळे मग म्हटलं चला शेअर करूया. तर व्यवस्थित असं ते पीठ बघा सगळं म मळून घेतलेलं आहे आणि अशा वड्या बघा तयार करून घेतात लांबलचक. आता ते तयार झालेल्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला उकडून घ्यायच्यात, म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवरती उकडून घ्यायच्या. आता इथे माझ्याकडे ते बॉईल कुकर असं ते नाही आहे, त्याच्यामुळे मी कढईमध्ये पाणी टाकते, त्यात एक स्टँड ठेवते आणि मग असं चाळणीमध्ये वड्या त्या उकडायला मी ठेवलेल्या आहेत.
तर अशा वड्या वगैरे बघा घरामध्ये आपण तयार करून ठेवलं ना फ्रीजमध्ये, की आयत्या वेळेस असं आपलं काय पण असं खाऊसं वाटलं तर पटकन आपण फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून पण खाऊ शकतो. तर इथे माझा की नाही नाश्ता खायचा बाकी होता, तो नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि गप्पा गोष्टी करून इथे नाश्ता आमचा चाललेला आहे. तर नाश्ता करून झाला आणि लगेच इथे वाटप काढायला सुरुवात केलेली आहे. लाईट गेली होती त्याच्यामुळे बघा थोडंसं तुम्हाला अंधार वाटत असेल. म्हणजे आज म्हटलं बाहेरचं काम नाही आहे ना, तर किचनचं जे काही एक्स्ट्रा काम आहे ते सगळं आवरून घ्यायचं. आणि ते कांदा खोबरं सगळं चांगलं असं भाजून घेतलेलं आहे मी.
हाय राम. तर जवळजवळ एक ते दीड तासाने लाईट आलेली आहे. जितकं माझं काम करता येईल तितकं काम मी केलेलं आहे. आणि आत्ता दुपारच्या जेवणाची तयारी, वाटप वगैरे बघा भाजून ठेवलं होतं ना, ते अजून वाटायचं बाकी आहे, पटकन ते करून घेते. तुम्हाला मी दाखवते हा. एक मिनटं, माझ्या गळ्यातलं बघा कसं गेले, असं वेडावाकडं होतं. आणि ना हां, गळ्यातल्यावरनं आठवलं मला, असे ना मी ऑनलाईन मागवले होते फ्लिपकार्टवरनं, तुम्हाला दाखवायचे राहून गेले. खूप छान गळ्यातले आहेत. एक पाच आले होते, त्यातले एक आता मी घातलेले, चार आहे कपाटात ठेवलेले. तुम्हाला आवडतील का बघायला काय माहीत नाही, पण दाखवते. खूप छान छान डिझाईनच्या आहेत, दाखवेन तुम्हाला मी. तर हे बघा, हे कांदा खोबऱ्याचं वाटप आपलं थंड झालेलं आहे पूर्ण, ते आता वाटून घ्यायचं आहे. आणि ह्या आपल्या वड्या, अळू वड्या, झटपट अळू वड्या. आता ह्या काय आता बनवणार नाही आहे, म्हणजे फ्राय करून बघा घ्यायच्या, कटिंग करून वगैरे तसं काय नाही. आता हे डब्यामध्ये पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा करून खायच्या असं. आणि ही डाळ उकडलेली आहे, ह्याला फोडणी घालायची आणि भाजी करणार आहे मी बटाट्याची. आज संध्याकाळी टी व्हीला कुठला तरी भूताचा पिक्चर आहे आणि कुणालच्या बाबांना भूताचे पिक्चर भरपूर असे बघतात, त्यांना खूप असे आवडतात. काहीतरी चांगलंच नाव आहे, निंजा निंजा का मुंजा असं काहीतरी नाव आहे पिक्चरचं. आणि मला फार भीती वाटते भूताचे पिक्चर बघितले की अगदी म्हणजे म्हणजे माझी घाबरगुंडी उडते, त्यामुळे मी काय फारसे असे बघत नाही. पण ते असे म्हणालेत की नाही तू बघायचा हा पिक्चर. थोडंसं असं प्लॅनिंग केलेलं आहे की घरातलं सगळं काम आटपून असं शांतपणे तो पिक्चर बघायचा. आणि त्यासाठी खाणं पिणं वगैरे आहे ना, म्हणजे पिक्चर बघता बघता आपण म्हणजे एन्जॉय करण्यासाठी काय काय पदार्थ, ते सगळं प्लॅनिंग चालू आहे आमचं. आता बघूया, जर का एखाद दोन वस्तू आणाव्या लागलं तर मार्केटमध्ये जावं लागेल. कुणाला जेव्हा बोलवते मग अशी की मी मार्केटला जातो म्हणून, तर बघू जर का ते गेले तर मी पण जाईन त्यांच्यासोबत. आता नाही, संध्याकाळच्या वेळेस. आता पहिलं घरातलं काम सगळं करून घेते. पण असं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे की पिक्चर भूताचा आहे ना, तो एन्जॉय करायचा असं. खूप असतं आमच्याकडे अशा काही काही गोष्टी आहेत ना, बऱ्याचशा असतात, पण सगळ्याच गोष्टी मी काय तुमच्या शेअर करत नाही. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या अशा अगदी कधी कधी म्हणजे कॉमेडी टाईपमध्ये अशा होतात गोष्टी. तर चला बघूया आता संध्याकाळचं कसं काय प्लॅनिंग होतं ते. ह्या लाईटीवरती आहे, लाईट गेली का सगळं प्लॅनिंग आपलं फेल होऊन जाणार.
तर इथे दुपारचं जेवण की नाही माझं करून झालं होतं, म्हणजे डाळ भात भाजी सगळं रेडी झालं होतं. आणि बटाट्याची भाजी केली होती. म्हणजे अगोदर कुणालच्या बाबांना माहिती नव्हतं बटाट्याची भाजी मी करते म्हणून. आणि जेव्हा त्यांना माहिती पडलं की बटाट्याची भाजी करते, मग त्यांनी सांगितलं की पुऱ्या पण थोड्याशा बनव असं. आणि असे चटपटीत पदार्थ खाण्याचे शौकीन आहेत, म्हणजे एक प्रकारे म्हणे की खाणं पिणं असतं ना त्या बाबतीत ते खूप असे चुजी आहेत. असं काही पण बनवून दिलं आणि खाल्लं असं त्यांचं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओच्याद्वारे बघता की आम्ही बघा आता दोघंच जण आहोत, तरी पण वेगवेगळे पदार्थ की नाही बनवले जातात. तर ह्यांच्यासाठीच, कारण खाणं पिणं त्यांना असं चांगलं चांगलं आवडतं खायला आणि मी पण त्यांच्या आवडीप्रमाणे सगळं करण्याचा प्रयत्न माझा चालू असतो. तर इथे थोड्याशा बघा पुऱ्यांचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि पुऱ्या आपल्या बघा इथे तयार झालेल्या आहेत. आलूवडे पण अगोदर तळायचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण त्यांनी जेव्हा बघितलं ना बटाट्याची भाजी आहे तर त्या म्हणाल्या की वड्या थोड्याशा फ्राय कर. त्यांनीच त्या मला कटिंग करून दिल्या होत्या. आणि ह्या बघा अशा पटापट तेलामध्ये टाकला, एक सात आठच कढईमध्ये टाकल्या आणि त्या पण तळून इथे घेतलेल्या आहेत. खूप मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आलूवड्या आपल्या की नाही तयार झाल्या होत्या.
थांब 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 थांब, जेवण गरम आहे. हाव आहे, हाव हाव हाव. कोण आहे हिरोईनी? तर हे असं आमचं श्रावण शनिवारचं जेवण.
शनिवार श्रावणात.
अचान अचानक ठरलेला बेत आहे हा.
हम्म, फटाफट.
ठरवलं होतं काय?
नाही नाही नाही, फटाफट फास्ट.
अचानक बेत ठरला आणि मग फटाफट सगळं हे असं केलेलं आहे त्यांच्या आवडीचं.
नाही, फास्ट. काय श्रावण खायचं रावणासारखं फट्ट मस्त चांगलं चांगलं हम्म, चटपटीत जेवायचं.
हां हां, चटपटीत जेवा चला. सं हा
लाबाड आहे तो.
तर सर्वांचं जेवण वगैरे झाल्यानंतर, माझं किचन वगैरे आवरून झाल्यानंतर, एडिटिंग करून झाल्यानंतर इथे थोडासा टाईमपास आमचा चालू होता. संध्याकाळची वेळ ही. मुद्दाम मी इथे शेरूला की नाही चिडवत होती, म्हणजे वाघ्याला जवळ घेतलं की शेरूला खूप राग येतो. त्याचं म्हणणं असतं की तू त्याला घ्यायचं नाही, तू माझी आई आहे ना, म्हणजे फक्त माझेच लाड करायचे. तो अजिबात वाघ्याला माझ्याजवळ येऊन देत नाही. आणि वाघ्या बघा कसा लाडीगोडी करतोय माझ्याशी. हे असं असतं आपलं शेरूचं.
तर आता रात्रीची वेळ झालेली आहे, वाजले तर पावणे आठ. माझं ना थोडंसं जेवण करायचं बाकी आहे, फक्त थोडीशी भाजी करणार आहे. प्लॅनिंग केलं होतं असं चांगलं काहीतरी म्हणजे काहीतरी करायचं, पण आयत्या वेळेस ह्यांनी कॅन्सल करून टाकलं.
हम्म.
ते मार्केटमध्ये गेलेच नाही कोणाला जेव्हा.
हम्म.
आणि पाऊस पण मगाशी भरपूर पडत होता ना,
त्याच्यामुळे मी नाही म्हणाल त्यांना, नका जाऊ सांगितलं मी. आणि पिक्चर चालू व्हायला आता मला वाटतं पंधरा मिनटं बाकी आहेत.
हम्म, आज निंजा बघायचा, निंजा.
निंजा का मुंजा?
मुंजा मुंजा, तेच तो निंजाच आहे मुंजा.
निंजा मुंजा.
हा,
आता पण टी व्हीला ना हां तोच भुलभुलैया म्हणून पिक्चर आहे, तो पण असा भूतासारखाच आहे, तेच चालू आहे, तेच बघत असतो सारखं.
बुलबुलैया चालू आहे.
ते त्याला काय आवडतं काय माहिती. इथं आपण राहतो जंगलामध्ये हां, आणि असे पिक्चर बघितले.
एन्जॉय एन्जॉय your life मुंजा.
<laughs>
<laughs> ठीक आहे, बघा मुंजा.
नाही नाही, मा- मला एवढी भीती वाटते ना आता हे असे पिक्चर लावले ना की नंतरला घराच्या बाहेर पडायला रात्रीच्या वेळेस खूप भीती वाटते, दिवसा काय वाटत नाही, पण अंधारातून बाहेर जायचं म्हटलं का मग जरासं म्हणजे माझी अडचण होते, त्यांना काय फरक पडत नाही असं, मग ते माझी मजा बघत राहतात मग ना, असं आहे ते.
हा, काय नाही.
तर चला आता थोडंसं जेवण फक्त बनवायचं आहे दुपारचं थोडंसं जेवण जरासंच काहीतरी आता पटकन बनवते आणि मग बसून पिक्चर थोडासा बघणार आहे मी, बघूया कसं काय आहे ते.
हम्म. ब- बघा मुंजा, करा मजा, मजा एन्जॉयमेंट आहे, चांगला आहे.
हां. नाही, नेहमी आमच्याकडे हे असे भूताचे वगैरे पिक्चर आले अगदी आवडीने बघतात.
टाइमपास आहे तो, वेळ आहे घालवायला.
हां.
काय आवडीने काय त्यात काय भूत असतो का भूत असा? हा.
नाही पण अशी बघून पण अशी भीती वाटते ना, कसे ते पिक्चर बनवलं, बापरे खूप डेंजर असतात ते.
ते करा भेटणारे बघ.
तर वड्या ज्या बनवल्या होत्या ना सकाळी, त्याची आता मी रश्शेवाली भाजी करणार आहे वड्यांची. मला वाटतं मागे तुम्हाला मी दाखवली होती रेसिपी वगैरे, त्याच्यामुळे पटकन आता बनवून घेते आणि एखादी भाकरी फक्त बनवणार. तू खाणार आहे भाकरी? एक बनवते ना, दोन भाकऱ्या बनवते.
नो, कसं मग
मागे असे की नाही आपले झोपलेले आहेत ते बघा, गाढ झोपलेले आहेत गादीवरती कोपऱ्यात आहेत.
संध्याकाळ झालेली आहे.
आज वातावरण एकदम थंड आहे ना, त्याच्यामुळे त्यांना पण गाढ झोप लागलेली आहे.
ठीक आहे.
तर झटपट इथे भाजी बघा मी करून घेतलेली आहे, म्हणजे सगळं किचन वगैरे पण माझं आवरून झालं आणि तितक्यात पिक्चरसुद्धा चालू झालेलं आहे. आता आज ही जी गोष्ट मी तुमच्या शेअर केलेली आहे ना, आता ही काही फारशी अशी मोठी गोष्ट नाही आहे की प्लॅनिंग करून आणि एकदम आवडीने पिक्चर वगैरे बघायचं. आमच्यासाठी ह्या गोष्टी ना खूप अशा मोलाच्या आहेत, म्हणजे हे काही छोटे छोटे क्षण असतात ना आनंदाचे, ते असे मिळून आम्ही साजरे करतो आणि त्याचा आनंदसुद्धा भरपूर असा घेतो. आणि मला वाटतं ह्याच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरा आनंद आणि समाधान, सुख लपलेलं असतं. तर चला व्हिडिओ आता इथेच थांबवते.